नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, मकर संक्रांतीच्या पावन सणानिमित्त तुमच्यासाठी एक आनंदाची आणि दिलासादायक बातमी समोर येत आहे. राज्य सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात थेट ₹3000 जमा होण्याची शक्यता आहे. ही रक्कम म्हणजे डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा एकत्रित हफ्ता कोणताही अर्ज न करता थेट डीबीटीद्वारे खात्यात जमा होणार. मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर ही रक्कम महिलांसाठी गोड तिळगुळासारखी भेट ठरणार आहे. मात्र लक्षात ठेवा, बँक खाते आधारशी लिंक असणे गरजेचे आहे. ई-केवायसी पूर्ण असणे आवश्यक आहे. योजनेत नाव मंजूर असणे महत्त्वाचे आहे. जर अजून पैसे खात्यात जमा झाले नसतील तर घाबरू नका. हप्ते टप्प्याटप्प्याने जमा होण्याची प्रक्रिया सुरू असते. लाडक्या बहिणींच्या आर्थिक आधारासाठी सरकारचा हा निर्णय नक्कीच दिलासा देणारा आहे. अशाच खात्रीशीर आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी डिजिटल माऊली चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि ही माहिती इतर लाडक्या बहिणींना नक्की शेअर करा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि आनंदी रहा.